एकीकडे माथाडीचा विचार करत असताना अण्णासाहेबांच्या हे देखील लक्षात आलं की एक बहुसंख्य समाज आहे, बहुजन समाज आहे आमचा मराठा समाज, की ऐतिहासिकदृष्ट्या ज्या समाजाने एक मोठं योगदान दिलेलं आहे, पण काळाच्या ओघामध्ये शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या कुठेतरी या समाजाची पिछेहाट झाली आणि त्यामुळे आर्थिकदृष्ट्या देखील हा समाज अडचणीत आलेला आहे. एकेकाळी गावगाड्याचा कारभार पाहणारा समाज आज कुठेतरी अडचणीचं जीवन जगतोय आणि म्हणून त्या समाजाला न्याय देण्याकरता एक मोठा लढा हा अण्णासाहेबांनी उभारला. आणि आपल्याला माहिती आहे की या लढ्यामध्येच पहिल्यांदा मराठा समाजाला न्याय देण्याकरता जर कोणी बलिदान दिलं असेल तर ते कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी बलिदान दिलं आणि त्यांच्या बलिदानातून ही संपूर्ण चळवळ या ठिकाणी उभी राहिली.